नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भुक्कुम इथे भव्य दिव्य ओपनचं पद्मावती केसरी मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. तसेच मित्रांनो, आजच्या मैदानात दशम हिंद केसरी बकासूरसुद्धा मित्रांनो दाखल झाले आहे. आणि मित्रांनो, आजच्या मैदानात आपण बघायला गेलो तर चांगल्या अशा लढती आपल्याला बघायला मिळतील गटाला, सेमीला आणि फायनलला सुद्धा. तर मित्रांनो, आजच्या मैदानात मी सकाळीच अपडेट दिली होती की पंचम hindkesri sarja गट क्रमांक 12मध्ये पळेल. आणि मित्रांनो, त्याच गटात सर्जा आणि मला वाटतं सर्जाचा पायरा होता तो बावऱ्या ही गाडी पळाली. मित्रांनो, खुल्ला असा गटपास केला होता या गाडीने, परंतु मित्रांनो जसजशी निकाल रेषा जवळ आली तेव्हा मित्रांनो गाडी जरा फॉल्ट झाली. त्याच्यामुळे मित्रांनो हा निकाल मित्रांनो आपल्या लाडक्या सर्जाला न भेटता मित्रांनो निकाल भेटला तो जी 2 नंबर तासावरती जी मुळशीची गाडी होती मित्रांनो, ती गाडी मला वाटते 2 नंबरला उतरली, त्या गाडीला निकाल भेटला आहे. तर मित्रांनो, पुढच्या मैदानात नक्कीच सर्जा चांगला असा कमबॅक करेल. मित्रांनो, सर्जा जबरदस्त पळालाच, परंतु निकाल रेषेवरती मित्रांनो जरा गाडी फॉल झाली, त्याच्यामुळे सर्जाला हार पत्करावी लागली. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? नक्कीच मित्रांनो पुढच्या मैदानात सर्जा कमबॅक करेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.